नमस्कार, मी प्रमिला देशमुख PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण नवरीसाठी छान सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहोत. तर इथं मी गोल्डन मणी घेतलेले आहेत छोट्या साईजचे आणि त्यानंतर मोठ्या साईजचा गोल्डन मणी घेतलेला आहे. स्क्रू लागणार आहे, मोठ्या साईजचे काळे मणी आणि बारीक मणी लागणार आहेत. तर आपण बनवायला सुरू करूयात. हे बघा, आता धाग्याचे मी दोन पदर घेतलेले आहेत. हे गळ्याबरोबर बनवायचं आहे, त्याच्यामुळे 14 ते 15 इंच असं घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन्ही सुया पकडून आपल्याला हे बघा दोन्ही धाग्यांना सुया पण बांधून घेतलेल्या आहेत आणि स्क्रूचा कोणताही एक भाग पहिले आपल्याला ओवून घ्यायचा आहे. आणि आता दोन्ही सुया अलग करून आपल्याला मागच्या साईडला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. आता मागच्या साईडला दोन्ही पदरामध्ये आपल्याला सारखेच मणी ओवायचे आहेत. तर हे काळे मणी अंदाजे ओवायचे आहेत. तुमचे किती सोन्याचे मणी आहेत किंवा गोल्डन मणी तुमच्याकडे जेवढे असतील ना त्यानुसार अंदाजे घेऊन ओवायचे आहे. ती कमी असतील तर हे जास्त काळे मणी ओवायचे आणि जास्त गोल्डन मणी असतील तर हे काळे मणी मागच्या साईडला कमी ओवायचे. हे बघा, आता इथे दोन्ही बाजू सारखे करून घेतलेले आहे ते. आणि यानंतर आपल्याला आता दोन्ही सुया पकडून पुढची डिझाईन तयार करायची आहे. आता या काळ्या मण्यानंतर आपल्याला हे बघा मणी ओवायची आहे ती. तर गोल्डन साईजचा छोटा मणी, त्यामध्ये मोठ्या साईजचा काळा मणी, असे हे गोल्डन मणी आपल्याला 9 ओवून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता हे 9 मणी ओवून घेतलेले आहे ते आणि मध्ये आपल्याला एक मोठा मणी टाकायचा आहे. तर या गोल्डन मण्यानंतर परत एक काळा मणी ओवायचा आहे मोठा. अशा पद्धतीने आपल्याला मध्ये मणी टाकून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या साईडला पण आपल्याला काळे मणी आणि गोल्डन 9 मणी ओवून घ्यायचे आहेत सेम. आणि आता हे जे काळे मणी आहेत ते मी हे ओवून घेते यामध्ये. सुंदर असं डिझाईनचं मंगळसूत्र आपलं तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.